गणेश दादा, जवळपास आज तुमचा सोळावा दिवस आहे उपोषणाचा. ह्याच्या अगोदर पण तुम्ही तीन वेळा उपोषण तुमच्या गावामध्ये केले, तर ह्याचा परिणाम आतापर्यंत सरकारवर पडला नाही का, पडणार आहे काय सांगा?
आतापर्यंत आपण पाहिलं आपली सत्तर वर्षाची लढाई आहे आणि या मागील वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्रभर सगळीकडेच आंदोलनं झाली, परंतु सरकारनं फक्त एक दिलासा दिला, आले आणि विचारपूस केली आणि निघून गेले. आणि जे आश्वासनं किंवा ज्या मिटिंग लावल्या त्यातनं काहीच हासिल नाही झालेलं.
थोडा माईक खाली घ्या.
आत्तापर्यंत मी कितीतरी वेळा मुख्यमंत्र्यांशी मिटिंग केल्या, फक्त ते आश्वस्त करतात, सरकार सकारात्मक आहे असं सांगतात आणि पुढे काहीच करत नाही. आपणही विसरून जातो, आपला समाजही विसरून जातो आणि सरकारही विसरून जातं. म्हणून तर आम्ही ठरवलं ना, सगळ्यांना सकल धनगर जमातीच्या एका बॅनरखाली येऊन pandharpuraत मोठं उपोषण करायचं. परंतु आपण पाहताय आज सोळावा दिवस आहे, सरकारला त्याची काहीच धास्ती नाहीये, कारण की आपण संघटितच नाही आहोत.
दादा, सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील त्या ठिकाणी विशाल पाटलांच्या घरासमोर एक मेंढपाळाचा एक नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी जे त्यांच्या हातामध्ये निवेदन देण्यासाठी गेला तर त्या मेंढपाळाला काही धक्काबुक्की करून तू कशाचा धनगर आहे आणि माझ्याकडे कशाला आलास अशा प्रकारे एका लोकप्रतिनिधीने अशा अशा प्रकारे वक्तव्य केलं आणि त्याला बाहेर काढलं. काय तुमची भूमिका राहील?
नाही, असे माजुरडे लोकप्रतिनिधी असतील ना, यांना आम्ही काय उत्तर देणार? आमचा समाज जर थंड असेल तर आम्ही त्याला उत्तर देऊन तरी काय उपयोग? आतापर्यंत समाजाने त्याला त्याला धनगराची ताकद दाखवायला पाहिजे होती. जर तुझी एवढी हिंमत वाढत असेल खासदार, तुझ्या मतदारसंघात तू कोणामुळे खासदार झाला? आमची तिथे किती लोकसंख्या तुम्हालाही माहिती. तुम्हाला धनगराची मतं चालतात आणि धनगराचे जे प्रश्न तुमच्याकडे घेऊन येतात त्यांना तुम्ही अशा पद्धतीची जर वागणूक देत असाल तर तुम्हाला धनगर त्यांची ताकद आणि त्यांचं मताचं जी काय व्हॅल्यू आहे ते तुम्हाला दाखवतील पुढे.
दादा, सर्वत्र पाहिलं तर आंतरवली सराटी ह्या ठिकाणी पण जे की जरांगेचं उपोषण चालू आहे त्या ठिकाणी सर्व शिष्टमंडळ भे भेटीत जात आहे, आमदार खासदार सर्व भेटायला जातात, पण ह्या ठिकाणी जे pandharpurमध्ये पण तुमचं उपोषण चालू आहे, पण ह्या ठिकाणी कोणी भेटण्यासाठी आलंय का?
आत्तापर्यंत एकदा शिष्टमंडळ येऊन गेलं, त्याच्यावर आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं, पहिल्या दोन दिवसात तुम्ही खिल्लारी कॅन्सल करा, परत राज्यभरातील केसेस माघारी घ्या, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. परंतु आज तुम्ही बघताय दहा पंधरा दिवस होत आले, अजून कुठलीच अंमलबजावणी झाली नाहीये, कुठल्याच मागणीची अंमलबजावणी झाली नाही आणि त्यांना आपले ते, ते आपल्याला सिरियसच घेत नाही, याची मोठी खंत आहे. परंतु आपणही आत्मपरीक्षण करण्याची थोडीफार गरज आहे. सरकार आता तुम्ही जरांगे पाटलांचं उदाहरण देत आहे, पण पाटलांच्या मागं समाज पण तेवढा आहे, कारण की राजकारणी लोकांना फक्त डोकी दिसतात, त्यांना त्यांचे मत, प्रत्येक गोष्ट ती मताच्या ह्याच्यातून दाखवतात, बघतात. मग तुम्ही तुमच्या मताच्या यातून त्यांना त्यांची लायकी दाखवा. आता
दादा, पाहिलं तर काय माहिती का, पहिल्या कॅबिनेट मध्ये जे की देवेंद्र फडणवीस बोलले होते की धनगर समाजाला मी आरक्षण देतो, पण कदापि आरक्षणापासून आतापर्यंत ते प्रश्न पण मार्गी लावला नाही. काय सांगाल?
दोन हजार चौदाला बारामतीमध्ये या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देतो जर बी जे पीची सत्ता आली तर. धनगर भोळा बाबडा त्यांनी त्यांना मतदान दिले, त्यांना सत्तेत सुद्धा बसवले. परंतु जो देवेंद्र फडणवीस म्हणत होते माझ्याकडं गाडीभर कागद आहेत, माझा पूर्ण अभ्यास झाला आहे, तर दहा वर्ष तो झोपलाय का? त्याला त्याची जागा धनगर समाजही दाखवून देत नाहीये. मी आज सगळे स्टेटमेंट समाजाच्या ह्याच्यात का देतोय, कारण की आपण धनगर समाजाच्या प्रत्येक प्रश्नाचं एकच उत्तर आहे, संघटित समाज. आपण संघटित आहोत का? आपल्यालाही थोडं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ज्यावेळेस आपण आपलं रौद्र रूप आज जर दाखवलं या पंढरपुरातनं तर बघा कशी चक्र फिरतात लगेच. तर आपणही याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ते फसवायलाच बसलेत, तर त्यांना त्यांना एकच लँग्वेज कळते, मतांची लँग्वेज. आणि आता काही दिवसांनी लागणार आहे इलेक्शन, त्यात दाखवा त्यांची लायकी. त्यात दोन हजार चौदाचं आश्वासन दाखवा, त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशीची शिफारस माघारी का घेतली काँग्रेस सरकारने, त्यांना त्यांची लायकी दाखवा. दाखवा ना तुम्ही. तुम्ही नुसतं बोलून काय होणार नाही. मी तरुण आहे, मला बोलण्यात जास्त इंटरेस्ट नसतो. I am believe in action. मग तुम्ही ॲक्शन दाखवा आता, कारण की बोलून तुम्हाला छान वाटेल, पुढच्याला ऐकण्याला छान वाटेल, पण छान वाटून करायचं काय? तुमच्या ॲक्शन्स एवढ्या खतरनाक पाहिजेत ना, तुम्हाला बोलायचीच गरज नाही पडली पाहिजे. गप तुमच्याकडे ते रांगत रांगत आले पाहिजे की यार नाही, धनगरांना फॉर ग्रांटेड घेतलं नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमचे ॲक्शन दाखवा. असे किती आश्वासनं दिलेत, फडणवीस असतील, पवार असतील, त्यानंतर सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच नेत्यांना कितीतरी. अहो आत्ता लय लांब कशाला, मागच्या आठवड्यात इथं आम्हाला आश्वासन दिलं की दोन दिवसात तुम्हाला खिल्लारी कॅन्सल करतो. आमचे लातूरमध्ये मागच्या महिन्यामध्ये जे गोयेकर वगैरे बसले होते माझे बांधव, त्यांनाही आश्वासन दिलं, त्यांचीही मिटिंग झाली. तुम्ही सगळे बघताय सोशल मीडियामध्ये, झालं कॅन्सल काय? माझ्यावर ज्यावेळेस लोणंदमध्ये बसलो त्यावेळेस तीनशे त्रेपन्नचा गुन्हा माझ्या फॅमिलीवर झाला. लगेच एस पीला कॉल केला, मागे घ्या. घेतले का मागे? अहो हे नुसते फसवतात हो. मग आता धनगरांनी त्यांना फसवा, देतो देतो म्हणायचं आणि मतदान द्यायचंच नाही. मग त्यांना त्यांची लायकी, मग त्यांना कळेल की आपण एखाद्याला फसवल्यावर किती दुःख होतं, आपला किती मोठा लॉस होतो. मग हे कधी राजकारण धनगरांना कळणार आहे की नाही? आपण हा, मी तुम्हाला जर टीकाच ऐकायची असेल तर मी टीका करतो, परंतु त्याच्यानं तुमचं दोन मिनिटं मन चांगलं तुमचं होईल. परंतु जे प्रॅक्टिकल आहे, एक तरुण म्हणून माझं असं म्हणणं आहे की आपण प्रॅक्टिकल वागलं पाहिजे, त्यांना प्रॅक्टिकॅलिटीमधून उत्तर दिलं पाहिजे. नाही ना तुला द्यायचं आरक्षण, तुला बघतो.
ओके.